सीएम न्यूज इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. अमोल बालवडकर यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हस्ते करण्यात आलं.
या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी चंद्रकांतदादा पाटील, धीरजजी घाटे उपस्थित होते. या प्रसंगी देवेंद्रजी फडणवीस यांचा सत्कार अमोल बालवडकर आणि ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आला. तुकोबारायांची पगडी आणि तुळशीचा हार घालून वारकरी संप्रदायाच्या वतीनं हा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी बालवडकर परिवार, भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अमोल बालवडकर यांच्या या ऑफिसमध्ये जनसामान्यांची विविध कामे करणार असल्याचं यावेळी अमोल बालवडकर यांनी सांगितलं. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अमोल बालवडकर यांना त्यांच्या कामासाठी शुभेच्छा दिल्या.
मी अमोलचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो की एक अतिशय चांगलं आणि सुसज्जित अशा प्रकारचं कार्यालय हे त्यांनी सुरू केलं आहे. यापूर्वी देखील एक कार्यालय त्यांनी सुरू केलं होतं आणि आता या भागामध्ये हे कार्यालय झाल्यामुळे निश्चितपणे या भागातल्या लोकांना त्याचा खूप फायदा होणार आहे. गेल्या अनेक वर्ष महानगरपालिकेच्या माध्यमातून आणि सामाजिक कार्याच्या माध्यमातून विविध प्रकारचे कामं हे सातत्याने अमोलच्या माध्यमातून या भागात चालतात आणि जनसामान्यांना एक आपली हक्काची जागा म्हणून त्याचं कार्यालय हे या ठिकाणी उपलब्ध असणार आहे आणि म्हणून मी त्याचं मनापासून अभिनंदन करतो आणि आपल्या सगळ्यांना देखील शुभेच्छा देतो. आता सभेत भाषण करायचं असल्यामुळे या ठिकाणी भाषण न करता तरी देखील इतके सगळे लोक आपण उपस्थित आहात म्हणून आपल्या सगळ्यांना आठवण करून देतो की तेरा तारखेला लोकसभेची निवडणूक आहे आणि मुरली अण्णा मोहोळ आपले उमेदवार आहेत, त्यांच्या कमळाचं बटन आपण सर्वांनी दाबावं एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद.
अमोल बालवडकर यांच्या मातोश्री देखील आता आपल्या सोबत आहेत. आपण आज त्यांच्याकडून जाणून घेऊ. काय सांगाल मावशी, आज तुमच्या मुलाने एवढी प्रगती केली, आज त्यांच्या कार्यालयाचं ओपनिंग झाले, काय सांगाल?
अमोल बालवडकर हा माझा मुलगा आहे. मला त्याच्याबद्दल खूप आनंद वाटतो. त्याच्या कामाचा, त्याच्या सगळ्या धाडसीपणाचा मला खूप आनंद वाटतो. त्याच्या कार्यक्रमाचा पण. त्याच्याविषयी बोलायचं म्हणलं तर तो सगळ्या लोकांना मदत करतो. त्याच्याविषयी लोकांचंही चांगलं मत आहे. त्याला सगळे सहकार्य करतात, तोही सगळ्यांना सहकार्य करतो. हे पण छान त्याचं काम आहे सगळं. आज राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे इथं आले होते. त्यांनी उद्घाटनाचा कार्यक्रम केला, त्याच्याबद्दलही मला खूप आनंद वाटतो.
आज अमोल बालवडकर यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हस्ते आज उद्घाटन झालेलं आहे. या कार्यालयाच्या माध्यमातून अनेक नागरिकांच्या समस्या सोडवण्याचं काम अमोल बालवडकर यांच्या माध्यमातून केलं जातं. तसंच अनेक जणांचे आधार कार्ड असतील, पॅन कार्ड असतील, महा ई सेवा केंद्राची अनेक विविध कामं असतील, तसेच लहान मुलांच्या शाळेसाठीचे जे काय समस्या असतील त्या अनेक इथं सोडवण्याचं काम साहेबांच्या माध्यमातून केलं जातं. तसेच कोरोना काळात देखील साहेबांनी अनेक ठिकाणी विविध उपक्रम देखील राबवले होते. जसंच बाणेर कार्यालय एक इथे ठिकाणी लसीकरण केंद्र आहे उभं केलं होतं. त्या ठिकाणी मोठ्या काम प्रमाणात त्यांनी एक सामाजिक उपक्रम म्हणून काम केलेलं आहे. तसंच या नवीन कार्यालयाला आमच्या सर्व बाणेर बालेवाडीच्या नागरिकांच्या वतीने अमोल भैया बालवडकर यांना पुढील कार्यास शुभेच्छा देतो.
अमोल भैया काम उद्घाटन झालं. देवेंद्र फडणवीस आले होते, चांगलं काम झालं. अमोल बालवडकर चांगलं काम करतात गावातलं सगळं. बस.
अमोल बालवडकरच्या ऑफिसचं उद्घाटन झालं, त्याच्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. अमोल बालवडकर यांचे दर दीपावलीला राशन वाटतात, गोरगरिबाला त्याचा फायदा होतो, त्याची दीपावली साजरी होती गोरगरिबाची, त्याबद्दल मी धन्यवाद करतो. आणि येणाऱ्या विधानसभेत त्यांना तिकीट विधानसभेचं मिळो ही माझ्यातर्फे तर अपेक्षा करतो. आमचा परभणी जिल्हा पूर्ण अमोल बालवडकरच्या सोबत आहे ही विनंती करतो की विधानसभेचं तिकीट सुद्धा मिळो अमोल बालवडकरला.
नमस्कार. आज या ठिकाणी अमोल बालवडकरांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन झाले. गेले अनेक वर्षांपासून एक युवा नेतृत्व म्हणून आमच्यासारखे युवक त्यांच्याकडे पाहत असताना दहीहंडीच्या माध्यमातून आमच्यासारख्या युवकांना त्यांनी भुरळ घातली. त्याचप्रमाणे मागील काही वर्षात नगरसेवक कारकिर्दीमध्ये या ठिकाणी त्यांनी आमच्यासारख्या युवकांसाठी, बाणेर बालेवाडीच्या परिसरासाठी अनेक विविध उपक्रम राबवत त्याचप्रमाणे जनसामान्यांची सेवा करण्याची संधी त्यांना या ठिकाणी मिळाली. या संधीचं त्यांनी नक्कीच सोनं केलेलं आहे. तरी आज हे नवीन जनसंपर्क कार्यालय उघडत असताना या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून देखील त्यांच्या हातून अनेक गरजू गोरगरीब व्यक्तींची, त्याचप्रमाणे प्रभागातील सर्वसामान्य नागरिकांची या ठिकाणी त्यांच्या हातून कार्य घडो अशी या ठिकाणी मी प्रार्थना करतो. त्याचप्रमाणे आजपर्यंत जे अविरत कार्य त्यांनी चालू ठेवत ठेवलेलं आहे, असंच अविरत कार्य पुढील काळात देखील त्यांनी या ठिकाणी अखंडितपणे चालू ठेवावं अशा मी त्यांना शुभेच्छा देतो.